उतराची पेरणी, उतरात करड ज्वारी कधी पेरा तुम्ही तेल जाणार नाही. ही म्हणजे परंपरा आलेली आपली जुनी.
जुनी.
आता हे सारी लोक कांदा, तुमचं कांद कांदा नुसतं तुम्ही कांदे होते, तुम्हाला काही दिवसांनी ज्वारी खायला मिळायची नाही, हे ध्यानात ठेवा.
हां, हे खरं आहे.
हा, करड तर गेले समजा, विषय नाही राहिला करडीचा हा, पण जो जुना अनुभव माणूस ते करड करणारच आणि त्याचं तेल खाणारच.
जेवायला नाही भेट.
तर आज तुला माझ्याकडे लबाडण्या संगत तुला 9 गोण्या सूर्यफुले माझ्याकडे 12 महिने झाले. किती?
12 महिने.
12 महिने मी त्याचंच तेल खातोय गावला.
तेल विकत विकाचं तेल नाहीच, विकाचं तेल घेतच नाही दुकानचं.
हा, घ्यायचं काय करा, एक गोणी नेली ना 35-40 किलो गोणी भरती,
हां हां,
18, 19, 20 लिटर तेल घेऊन यायचा एक गोणी.
एक गोणीचं.
बघ मग
डबा किती लिटरचा असतो बरं?
ह्या आता डबे निघाले त्या 15 लिटरचे आहेत.
आणि ते जातो कितीला गाडी आता एक डबा तरी 2,500पर्यंत असेल, 2-2.5 हजाराला.
हा हा, आणि मग बघ असा जुना अनुभव आहे आपला हा.
पण ते हे आणि आता संकरित आहे ना.
अरे संक्रित झालं ना माणसं संक्रित, मग कसं आहे आता इंदुरकर सांगतो ना, हे धडाकला मेला, अटॅक आला गेला.
मेला. हे असं हायब्रिड खाण्याने झालं आणि जुनं खाणंच नाही राहिलं. अटॅक यायचं मिस्त्री
अरे काकडीला तुम्ही एक इंजेक्शन द्या, एवढी जर असली तर सकाळी भेटतं मला इतकी लांब होती.
<laughs> होती ना, बरोबर आहे.
हा, खाल्लं हे झाला का हायला याला पेरले झाला ते लागला असा करायला तेव्हा इंदुरीकर सारखं बा पाट्या बाबा कुणीकडे आयला अवघड आहे.
अवघड आहे ना काका.
हा, म्हणून मला मी सांगतो खरं तर ती व्हायला सगळ्याच उन्हात व्हायचं बाबा ही.
पहिलेच पहिलेच नाही नाही, सगळे नाही.